नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ऑगस्ट हप्ता मिळण्यास उशीर का होत आहे? लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन्ही हप्ते सोबत मिळणार आहेत का? ऑगस्ट महिना उशीर होण्यापाठीमागे पडताळणी प्रक्रियेचे कारणे आहेत का? की आता सोशल मीडियावर आणि विरोधक पार्टी बोलत आहेत की योजना बंद होण्याच्या मार्गावर, काय हे सत्य आहे? तर काय आहे सत्य आणि काय आहे या पाठीमागे सर्व कारणे हे बघण्यासाठी आपण मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आत्ताच आजच संध्याकाळी सात वाजता मोठा व्हिडिओ आलेला आहे, तर त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. याच व्हिडिओच्या खाली मोठ्या व्हिडिओची लिंक आहे, तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि सर्व आजचे नवीन ताजे अपडेट तुम्हाला कळेल. लाडकी बहीण योजनेबद्दल आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याला उशीर का होत आहे हे सर्व अपडेट कळेल. सो लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. हां.